नमस्कार शेतकऱ्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका मशीनद्वारे संपूर्ण शेतातील दगड कशा प्रकारे वेचले जातात ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण दगड असतील, शेतातील राहिलेल्या झाडांच्या मुळ्या असतील, ही मशीन चांगल्या प्रकारे ते वेचून काढते आणि एक साईडला बाजूला नेऊन या मशीनद्वारे आपल्याला ते टाकता येतं. पहा, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही यामध्ये पाहू शकता. छोटेसं जुगाड आहे, tractor ला मशीनद्वारे कनेक्ट केलेलं आहे, पाहू शकता. काहीही मातीमध्ये दगड राहत नाहीत. अनेक शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, डोंगराळ प्रदेशात असतील, पर्वतीय भागात असतील, दगडांचा खूप शेतकऱ्यांना जो वाकार करताना असेल, पेरणी करताना त्रास होतो. तर हा एकदम बेस्ट पर्याय आहे. तुम्हाला जर या मशीनचा नंबर पाहिजे असेल तर कमेंट करा, जय किसान जय जवान अशा प्रकारे तुम्ही कमेंट करा, तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल आणि मशीनचा नंबर देण्यात येईल. त्यानंतर तुम्ही स रोटावेटर मारून एकदम मशीन म आपलं शेत भुसभुशीत करू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा यामध्ये फायदा होऊन जाईल. जय जवान जय किसान.